नमस्कार मैत्रिणींनो, गर्भसंस्कार या विषयाअंतर्गत एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि त्या गोष्टींकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. म्हणजे काय की बऱ्याच मुली जेव्हा ट्रीटमेंटसाठी येतात किंवा बरेचदा मी सांगितलेलं असतं की अगोदर पंचकर्म करा, शरीर शुद्धी करून घ्या आणि मग प्रेग्नन्सी ठेवा. एखाद वेळेस मध्येच प्रेग्नन्सी राहते, पंचकर्म करण्याच्या अगोदरच प्रेग्नन्सी राहते. अशा कंडिशन्समध्ये बरेचदा एक गोष्ट पाहायला मिळते किंवा एक अडचण आयुर्वेदिक डॉक्टरांना येते, ती म्हणजे कॉन्स्टिपेशन. महिलांना कुठल्याही प्रकारचे जर कॉन्स्टिपेशन असेल किंवा संडास साफ होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर गर्भधारणा राहण्यापूर्वी ती दूर करणे गरजेची आहे. कारण जर तुमचं पोट नियमितपणे साफ होत असेल, तुमचे आतडे जर व्यवस्थित डिटॉक्सिफिकेशन आतड्यांचं होत असेल, आतड्यांचं स्वच्छीकरण जर व्यवस्थित होत असेल तर बाळ राहिल्यानंतर त्याचं संगोपन गर्भाशयामध्ये छान होण्यास मदत होते. पोट जर तुमचं रोजच्या रोज साफ होत असेल तर बाळांपर्यंत जो आपण आहार घेतो, जो आहार रस आपण सेवन करतो आणि त्याच्यावर बाळाची जी वाढ होत असते ती उत्तमरित्या वाढ व्हायला लागते. कारण जे तुम्ही खाताय तेच बाळापर्यंत पोहोचणार आहे. पहिले तीन महिने जे हॉर्मोनल इम्बॅलन्स असणार आहे आणि नंतरचे तीन महिने जे तुमच्या खाण्याचा प्रत्येक अंश न अंश बाळापर्यंत जाणार आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा आहार तर कुठेतरी कारणीभूत आहेच, शंभर टक्के आहेच बाळाच्या वाढीसाठी. ध्रुवम चतुर्णाम सानिध्यात गर्भस्याद विधिपूर्वकः ऋतुक्षेत्र अंबुबीजानां सामुग्रयात अंकुरो यथा. ज्याप्रमाणे एक अंकुर येण्यासाठी पाणी, माती, बीज, वातावरण ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात, त्याप्रमाणे एक अंश किंवा एक बाळ गर्भ जेव्हा वाढत असतो तेव्हा याच्यासाठी कारणीभूत ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज. अंबू म्हणजे काय, तर तुमचा आहाररस फार महत्त्वाचा असतो. तुमचा आहाररस जर योग्य त्या रीतीने बाळापर्यंत पोहोचला तर बाळाचं संगोपन खूप छान होतं आणि हे नऊ महिने नीट होणं गरजेचं असतं. जर का हेच जर का तुम्हाला अडचणी असतील तर मग काय होतं, याचे धोके काय काय आहेत, तर मग डिलिव्हरीच्या वेळेस होणारे मूळव्याध, त्यानंतर मग मूळव्याधचं करण्यात येणारं ऑपरेशन, त्याच्यानंतर तुम्हाला सिव्हिअर प्रमाणात होणारी ॲसिडिटी, अन्न नीट पचन न झाल्यामुळे ॲसिडिटी होणार आहे आणि तुम्हाला नऊही महिने घ्याव्या लागणाऱ्या उलटी आणि मळमळीच्या गोळ्या, त्यानंतर थायरॉईडचं जे काही इम्बॅलन्स होतं, हा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे, हे थायरॉईडचं इम्बॅलन्ससुद्धा कुठेतरी ह्या तुमच्या अपचन आणि पोट साफ न होण्याकडेच तुमचं लक्ष घेऊन जातं. त्याच्यानंतर जर तुम्हाला हायपरटेन्शनचा त्रास झाला, प्रेग्नन्सी इंड्युस्ड जे काही डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, हे सुद्धा मेटाबॉलिक डिसऑर्डरमध्ये मोडतात. म्हणजे ह्यानी हे सुद्धा हे सुद्धा धोके तुम्हाला होऊ शकतात. मग आधीच सावध होऊन जर तुम्हाला चान्स घ्यायचा आहे, बाळ होऊ द्यायचे, तर त्याच्या आधी एकदा डिटॉक्सिफिकेशन नक्की करा. ऋतू खूप छान आहे. जर तुम्हाला आई-बाबा आवर्जून व्हायचं असेल तर बीजसंस्कार या ज्या गर्भसंस्काराच्या आधीचा जो टप्पा आहे बीजसंस्कार किंवा गर्भसंस्काराच्या मधला जो पहिला टप्पा आहे बीजसंस्कार, हा दोन्हीही जणांनी करणं गरजेचं आहे. म्हणजे आई आणि वडिलांनी दोघांनीही जर पंचकर्म करून जर शरीरशुद्धी केली तर बाळ हे छान होतं, बाळाची वाढ खूप छान होते. बाळ जे काही वाढतं दर महिन्याला, त्याचा ज्या ज्या महिन्यात जो जो अवयव वाढावा त्या पद्धतीनं त्याचा तो अवयव वाढतो. तो अवयव योग्य वेळी वाढल्यामुळे बाळ झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला फार चिंता करायची गरज भासत नाही, कारण आपण बीजसंस्कार केलेले आहेत, आपण बीजशुद्धी केलेली आहे. बीजशुद्धी केल्यानंतर आई आणि वडिलांच्या शरीरात असलेले कुठलेच दोष त्या बाळामध्ये राहणार नाहीत. ही शुद्धी केल्यानंतर जे काही शरीराचं शोधन होणार आहे तुमच्या, त्याच्यामुळे तुमच्यामध्ये असणारे कुठलेही आजार बाळामध्ये रूपांतरित होणार नाहीत. आणि असं जर एक छान आणि सुंदर आयुष्य जर तुम्हाला तुमच्या बाळाला द्यायचं असेल तर तुम्हाला बीजसंस्कार काय हेही माहिती पाहिजे, तुम्हाला शरीरशुद्धी करणं गरजेचं आहे हेही माहिती पाहिजे. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन असेल, पोट साफ होण्याचा कुठलाही आजार असेल, ॲसिडिटी असेल किंवा त्या अनुषंगाने पचनाचा कुठलाही त्रास असू देत, तुम्ही तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन नक्की त्याचा विचार करावा, आधी तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह करावा, जेणेकरून की येणारं बाळ हे खूप छान वातावरणात वाढेल, अर्थात तुमच्या गर्भाशयात. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमची पचनक्रिया तुमच्याच हातात आहे. उत्तम आई होण्यासाठी आधी तुमची पचनक्रिया नीट करा. धन्यवाद.